सर्वांना सप्रेम जय भीम, जय संविधान, सप्रेम नमस्कार. आज पुन्हा एकदा बहुजन संघटक या फेसबुक लाईव्ह पेजच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधत आहे. आज महाराष्ट्रातील महापालिकांच्या निवडणुकांचा निकाल घोषित होत आहे आणि त्या अनुषंगाने आमच्या देशाची लोकशाही कुठपर्यंत प्रवासामध्ये आलेली आहे याविषयी एक भारतीय नागरिकांनी आत्मचिंतन करण्यासाठी हा व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन येतो आहे. संपूर्ण जगामध्ये जेवढे काही लोकशाहीवादी देश आहेत त्या लोकशाही शासन प्रणालीच्या व्यवस्थेच्या माध्यमातून त्या त्या देशातील सर्वसामान्य जनता आपल्या मूलभूत हक्कांविषयी, मूलभूत अधिकारांविषयी आणि मूलभूत कर्तव्याविषयी किती प्रमाणात जागरूक आहे या प्रमाणावरूनच त्या त्या देशातील लोकशाहीचं आयुष्य, लोकशाहीचं भविष्य त्या ठिकाणी अवलंबून असतं. जागतिक स्तरावरती जर विचार केला, अमेरिका असेल आणि इंग्लंड असेल, जर्मनी असेल, फ्रान्स असेल, इटाली असेल, ही जी काही बोटावर मोजणे इतकी लोकशाहीवादी बलाढ्य युरोपियन राष्ट्र आहेत, त्या राष्ट्रांनी त्यांच्या देशातील लोकांच्या मूलभूत हक्कांचं संरक्षण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत. आणि त्याच अनुषंगाने आमच्या देशाला एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं आणि त्या स्वातंत्र्यासाठी <clears throat> जातीचा, धर्माचा कुठल्याही प्रकारचा विचार न करता राजकीय स्वातंत्र्य मिळविण्यासाठी सर्वच क्रांतिकारकांनी या देशाला स्वतंत्र केलं, इंग्रजांना बाहेर हाकलून देऊन. एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे पन्नास या अडीच ते तीन वर्षाच्या कालखंडात <clears throat> आमचा देश लोकशाही प्रधान व्हावा यासाठी तत्कालीन महापुरुषांनी, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, महात्मा गांधीजी असतील, सरदार वल्लभभाई पटेल असतील, डॉक्टर राजेंद्र प्रसाद असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, म्हणजे तत्कालीन सर्वच महापुरुषांनी आमच्या देशाच्या स्वातंत्र्यानंतरचा इतिहास हा लोकशाही प्रधान व्हावा यासाठी सर्वतोपरी त्यांनी प्रयत्न केले. आणि याच प्रवासामधून, याच प्रयत्नामधून पुढे या देशाला <clears throat> संविधानाची आवश्यकता वाटल्या कारणाने संविधान सभेच्या माध्यमातून संविधानाची निर्मिती झाली आणि पुढे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून जे संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला प्रदान करण्यात आलं होतं संविधान सभेला, संविधान मसुदा समितीच्या माध्यमातून, तर त्या संविधानाचा प्रवास, अंमलबजावणीचा प्रवास सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून सुरुवात झाला. त्यानंतर एकोणीसशे बावन्न पासून पहिल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या. तेव्हापासून या देशाला एक लोकशाहीवादी राष्ट्र बनविण्यासाठी तत्कालीन महापुरुषांनी सर्वच प्रकारच्या, सर्वच जाती धर्माच्या त्या तत्ववेत्यांनी आमच्या देशाचा हजारो वर्षाच्या गुलामगिरीला कायमचं नष्ट करून एक संविधानवादी, लोकशाहीवादी आणि स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या मूल्यांना आविष्कारित करणारा देश या पद्धतीनं एकोणीसशे बावन्न पासून आमच्या देशाचा राजकीय प्रवास सुरू झाला. या प्रवासामध्ये आज जवळपास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पंच्याहत्तर वर्ष या संविधान अंमलबजावणी दिनाला पूर्ण होऊन शहात्तराव्या वर्षात हा देश प्रदान पदार्पण करत आहे. या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये जगाच्या तुलनेत आमची भारतीय लोकशाही सर्वसामान्य जनतेच्या मूलभूत हक्क, अधिकार आणि कर्तव्य या माध्यमातून किती प्रमाणामध्ये जागरूक आहे, जागृत आहे याविषयीचा तुलनात्मक दृष्ट्या जर आपण अभ्यास केला, अमेरिकेच्या तुलनेत, इंग्लंडच्या तुलनेत, फ्रान्सच्या तुलनेत, जर्मनीच्या तुलनेत, इटालीच्या तुलनेत, आणखी जे जे काही लोकशाहीवादी राष्ट्रे आहेत त्या सर्वांच्या तुलनेमध्ये आमच्या भारताच्या लोकशाहीच्या राजकीय प्रवासाचा जर विचार केला तुलनात्मक दृष्ट्या, तर निश्चितपणे आम्ही या सर्वांच्या मागे आहोत. केवळ मागे नाही आहोत, केवळ मागे नाही आहोत तर कितीतरी मागे आहोत की माझ्या मते लोकशाहीवादी देशांच्या तुलनेमध्ये संख्येमध्ये खालून क्रमांक एक कदाचित आपला असू शकेल. आता हे जेव्हा मी वास्तव आपल्याला सांगतोय <clears throat> याचे आपल्याला कदाचित आश्चर्य वाटेल, परंतु लोकशाहीच्या पॅरामीटरनुसार जर आपल्याला मोजमाप करायचं असेल तर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे एकच की त्या देशाची सर्वसामान्य जनता आपल्या अधिकार आणि मूलभूत हक्काविषयी किती प्रमाणात जागरूक आहे यावरून त्या देशाच्या लोकशाहीचं आयुष्य आणि भविष्य ठरलेलं असतं. आता याच पॅरामीटर्सचा आपण आधार घेऊन या आपल्या लोकशाहीचा आपण तौलनिक उदाहरणानुसार अभ्यास करू.
जेव्हा चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीसला जगामध्ये कुठेही पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धासारखं रक्तरंजित पाठ वाहू नये यासाठी युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनची स्थापना झाली आणि या युनोने <clears throat> आपल्या शांततावादी लोकशाहीवादी विचारांचा प्रचार प्रसार करण्यासाठी पुढे जाऊन दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला मानवी हक्काचा जाहीरनामा घोषित केला. जी मानवी हक्काच्या जाहीरनाम्याची तीस कलमं आहेत ती तीसही कलमं अप्रत्यक्षरित्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताच्या संविधानामधून त्या ठिकाणी अधोरेखित झालेली आहेत. हे युनोनं का केलं, कशासाठी केलं? युनोने यासाठी केलं की लोकशाहीवादी जगातील देशांनी पुन्हा दुसऱ्या महायुद्धासारखे गंभीर परिणाम जगाला भोगावे लागू नये आणि त्यासाठी मानवाच्या मूलभूत हक्काविषयी मानवांनी जगातल्या जागृत व्हावं, निदान लोकशाहीवादी देशातील राष्ट्रांनी राष्ट्रातल्या लोकांनी तरी जागृत व्हावं आपल्या मूलभूत हक्कासाठी, यासाठी मानवी हक्काचा जाहीरनामा घोषित केला. आणि ही मूलभूत अधिकार, या मानवी हक्काचे जे मूलभूत हक्क आणि अधिकार आहेत ते अनुच्छेद बारा ते बत्तीस या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताच्या संविधानामधून अधोरेखित झालेले आहेत. आणि त्याच वेळी जेव्हा युनोने दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला मानवी हक्काचा जाहीरनामा घोषित केला त्याच वेळेस त्यांनी जगातल्या लोकशाहीवादी राष्ट्रांना सुद्धा आवाहन केलं होतं की तुम्ही तुमच्या देशातल्या प्रत्येक शाळांमधून शिक्षकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत या मानवी हक्काच्या मूलभूत कलमांचं संरक्षण करण्यासाठी त्यांना समजावून सांगणे, त्यांच्यामधून त्यांना जागृत करण्याचं आवाहन युनोनी त्यावेळेस दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जगातल्या सर्वच राष्ट्रीय <clears throat> लोकशाहीवादी राष्ट्रांना केलेलं होतं. अर्थातच ते आपल्या भारत देशाला सुद्धा केलेलं आहे. आणि आपल्या देशातल्या या संपूर्ण शाळांना या केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत शिक्षकांच्या माध्यमातून ते पोहोचायला पाहिजे होतं, परंतु आजपर्यंत या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचू दिल्या गेल्या नाहीत, पोहोचल्या नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. मग जर पोहोचू दिल्या गेल्या नाही, जर पोहोचल्याच नाही, तर मग आमच्या देशामध्ये लोकशाही जगाच्या तुलनेमध्ये खालून एक नंबरवर राहणार नाही तर काय होईल? उदाहरणादाखल सांगतो, जवळपास एक हजार दिवसापासून मणिपूर जे मानवी हक्काचं उल्लंघन होऊन त्या ठिकाणी जळतंय, आता धूर कमी निघत असेल, ज्वाला कमी झाल्या असतील, परंतु धूर अजूनही निघतोय. हे कशाचं प्रतीक आहे? म्हणजे आमच्या देशातल्या मानवी हक्काचं उल्लंघन झालेलं आहे, हे स्पष्ट या ठिकाणी सिद्ध होतं.
म्हणजेच आमच्या देशातली लोकशाही आणि संविधान आणि निसर्ग नियमावर आधारित असलेली तिची मूल्य, स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता ही सर्व मूल्य आयसीयू मध्ये गेलेले आहेत. हे का घडलं असं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर सांगितलं होतं संविधान सभेतल्या शेवटच्या तिसऱ्या भाषणामध्ये पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला की येणारं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासचं सार्वभौम आणि स्वातंत्र्य या देशाचं जर कोणी हिरावून घेतलं कोणत्या व्यवस्थेने तर आम्ही पुन्हा ते कधी मिळवू शकणार नाही. ही भीती आणि संशय आणि शंका बाबासाहेबांनी त्यावेळेस व्यक्त केली होती. ती खरी होण्याची या ठिकाणी चिन्हे आज आपल्याला दिसत आहेत. असं मी का म्हणतोय, का बोलतोय मी असं? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अनुच्छेद बारा ते बत्तीस मधून संविधानामधून जे मूलभूत हक्क आणि अधिकार प्रदान केलेले आहेत, एकावन्नच्या माध्यमातून आमच्याकडून कर्तव्य त्यांनी अपेक्षा केलेली आहे. अशा हक्क आणि कर्तव्याच्या जागृतीच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या कसोटीला उतरू शकलो नाही हे गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये सिद्ध झालेलं आहे. म्हणून आमचं संविधान आणि लोकशाही ही मूल्य आयसीयू मध्ये गेलेले आहेत. त्याचं आणखी एक कारण, जो बेस आहे, जो सर्वात महत्वाचा बेस आहे, आमच्या मूल आमच्याच नाही संपूर्ण जगाच्या लोकशाहीवादी राष्ट्रांच्या सर्वसामान्य जनतेच्या मूलभूत हक्क जे अधिकार आहेत त्या संपूर्ण मूलभूत आणि अधिकारामध्ये आणि हक्कामध्ये ज्याला सर्वोच्च स्थान आहे ते सर्वोच्च स्थान म्हणजे आम्ही मतदानामध्ये, निवडणुकीमध्ये जे मत आमच्या लोकप्रतिनिधींना करतो तो अधिकार म्हणजे सर्वात मोलाचा, जो बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या जीवापेक्षाही आणि प्राणापेक्षाही मोलाचा आहे. असा मताचा अधिकार मूलभूत हक्कामध्ये सर्वोच्च स्थानी आहे आणि हाच सर्वोच्च स्थानी असलेला आमचा मताचा अधिकार आमच्या देशातील या मुख्य निवडणूक आयोगाने ईव्हीएमच्या माध्यमातून निर्माण झालेल्या केंद्र सरकारने, ईव्हीएमच्या माध्यमातून निर्माण झालेल्या राज्य सरकारने महाराष्ट्राच्या आणि इतर या सर्वांनी मिळून आमच्या या मताचा अधिकार यांनी हिरावून घेतलेला आहे. ज्या मशीनवर, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर, आता या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तर व्हीव्हीपॅट सुद्धा लावलेलं नव्हतं, ज्या मताचा आमचा सर्वोच्च अधिकार आहे, जो आमच्या प्राणापेक्षा आणि जीवापेक्षाही मोलाचा आहे, असा अधिकार पाच वर्षातून केवळ एक दिवस आणि त्या एका दिवसामधून फक्त दोन मिनिटं आम्हाला त्या ठिकाणी मत देण्याचा अधिकार मिळतो. म्हणजेच राज्यातल्या आणि केंद्रातल्या सरकारमध्ये, लोकशाहीमध्ये सामील होण्याचा पाच वर्षातून एक दिवस आणि एका दिवसातले दोन मिनिटं जर आम्हाला मिळत असतील या देशाला लोकशाही वर आणण्यासाठी, आणि तोच अधिकार दोन मिनिटाचा या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीननं जर आमचा हिरावून घेतलेला असेल तर मग आमच्या हातात काय आहे?
या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनला जपाननी अनुभव घेऊन लाथाडलं. अमेरिकेमध्ये ईव्हीएम नाही आहे, इंग्लंडमध्ये नाही आहे. म्हणजे जगामध्ये जेवढे काही दोनशेच्या वर लोकशाहीवादी देश आहेत, युनोच्या संख्येनुसार, युनोनी सांगितलेल्या देशाच्या संख्येनुसार जेवढे काही लोकशाहीवादी देश आमच्या जगात आहेत त्या सगळ्याच लोकशाहीवादी देशांपैकी फक्त भारत देशामध्येच या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर दोन हजार चार पासून मतदान होतं आणि कुठल्याही देशामध्ये या ईव्हीएमवर मतदान होत नाही. मग याचा अर्थ स्पष्ट आहे की आमच्या देशातल्या जनतेचा, एकशे बेचाळीस कोटी जनतेचा आज रोजी आमच्या मताचा अधिकार या निवडणूक आयोगाने, केंद्र सरकारने हिरावून घेतलेला आहे. आज ज्या काही महापालिकेच्या निवडणुका झाल्या यामध्ये मी कालच रात्री पोस्ट टाकली होती, त्यानुसार आवाहन केल्यानुसार की ही मनुवादी व्यवस्था या ईव्हीएमला सेटिंग करून मुख्य निवडणूक आयुक्ताला, आयोगाला हाताशी धरून हे केंद्र सरकार आणि हे राज्य सरकार या सगळ्यांनी मिळून या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून ईव्हीएमला सेटिंग करून ईव्हीएम मधून काही नाराज लोकांना प्रसाद वाटून म्हणा, त्यांना त्यांचा विरोध नॉर्मल करण्यासाठी म्हणा, अशा पद्धतीनं त्यांनी या महापालिकेच्या निवडणुका या ठिकाणी निकाल लागलेले आहेत. लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्येही भाजप नंबर वन, विधानसभेच्या निवडणुका झाल्या महाराष्ट्राच्या भाजप नंबर वन, सगळ्या महापालिकामध्ये सुद्धा हीच परिस्थिती झालेली जवळपास भाजप नंबर वन. येणाऱ्या जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुका होतील त्यामध्ये सुद्धा भाजप नंबर वन असेलच. विचार करा, आज जर करता एक मी या मनुवादी व्यवस्थेला, या निवडणूक आयोगाला मुख्य आणि केंद्र सरकारला आणि इथल्या राज्य सरकारला आणि या राज्य निवडणूक आयोगाला मी आव्हान करतो की तुम्ही हे सगळं सोडा बाजूला, फक्त एक सर्वसामान्य जनतेची इच्छा म्हणून जी लोकशाहीमध्ये सर्वोच्च स्थानी असते त्या माध्यमातून तुम्ही फक्त एक प्रयोग करून दाखवा की ज्या पद्धतीनं कुठल्याही महा एका महानगरपालिकेला किंवा एक त्यातला वार्ड घ्या आणि त्या ठिकाणी फक्त बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊन दाखवा आणि आज लागलेले निकाल आणि त्या बॅलेट पेपरवर घेतलेले निकाल किती तफावत असेल याची तुम्ही कल्पना करू शकणार नाही. याचं उदाहरण सांगतो, गेल्या वर्षी कर्नाटकमध्ये तेथील राज्य निवडणूक आयोगाने बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या आणि त्या पंचायत राज व्यवस्थेच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे निकाल त्या निकालावरून भाजप कर्नाटकमध्ये त्या ठिकाणी सातव्या क्रमांकावर पोहोचलेला आहे.
तेलंगणामध्ये सुद्धा गेल्या वर्षी स्थानिक स्वराज्य संस्था आणि पंचायत राज व्यवस्था यांच्या निवडणुका झाल्या आणि त्याही बॅलेट पेपरवर झाल्या आणि तिथे सुद्धा हाच भाजप चौथ्या क्रमांकावर फेकला गेलेला आहे. आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये महापालिकेच्या निवडणुका झाल्या आणि त्या ईव्हीएमवर झाल्या म्हणून क्रमांक एक वर भाजप आहे. भाजपला आमचा विरोध नाहीये. आमच्या बॅलेट पेपरवर निवडणुका होऊ द्या, आमच्या मताचा अधिकार संरक्षित आहे, हा आम्हाला आज आम्ही भारताचे लोक म्हणून आम्हाला आम्हाला आत्मविश्वास वाटतो आणि त्या माध्यमातून सत्तेवर कुणीही येवो आम्हाला त्याच्याशी संबंध नाहीये. शंभर टक्के जागा जिंका पण बॅलेट पेपरवर. याचं उदाहरण जर घ्यायचं असेल तर सोलापूर जिल्ह्यामध्ये जे मारकडवाडी गावात विधानसभेच्या निवडणुकी लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर त्या मारकडवाडी ग्रामपंचायतीने त्या गावकऱ्यांनी जो प्रयोग करण्याचं त्या ठिकाणी बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊन आमचं मतदान खरोखर कुणाला गेलं याविषयी जो त्यांनी प्रयोग करण्याचा त्या ठिकाणी धाडस केलं, परंतु त्या प्रयोगाला तुम्ही यशस्वी होऊ दिलं नाही, प्रयोग करू करू दिला नाही. याचा अर्थ तुम्ही या ईव्हीएमच्या माध्यमातून, एस I आरच्या माध्यमातून, ही बोटावर लावलेली शाही पेन्सिलाच्या मार्करच्या माध्यमातून आमच्या मताचा अधिकार शंभर टक्के तुम्ही हिरावून घेतलेला आहे, हेच यामधून सिद्ध होतं. काही विरोधी पक्षांना मोजक्याच आणि थोड्याफार प्रमाणामध्ये ईव्हीएमच्या सेटिंगच्या माध्यमातून असेल किंवा येन केन प्रकारे असेल यांना जागा त्यांनी मिळवून दिल्या प्रसाद वाटल्यासारख्या. परंतु संपूर्ण महाराष्ट्रातील महापालिकांचा विचार जर केला तर या ठिकाणी भाजप क्रमांक एक वरच आहे, कारण या ठिकाणी ईव्हीएमच्या माध्यमातून निवडणुका झाल्या हेच मुख्य त्याचं कारण आहे. ज्यांना विरोधकांना, विरोधी राजकीय पक्षांना थोडाफार प्रसाद वाटलेला आहे त्यांनी एवढं हुरळून जायचं सुद्धा कारण नाहीये. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक आदर्श आहे नेपोलियन बोनापार्ट. नेपोलियन बोनापार्ट जरी फ्रान्सचा लढवय्या सम्राट असला, अनेक युद्ध जिंकण्याचे रेकॉर्ड त्याच्यावर जरी असले त्याच्याकडं, तरी सुद्धा बाबासाहेबांनी त्याचा आदर्श काय म्हणून घेतलेला आहे, फक्त एकच की विजय उत्सव साजरा करण्यासाठी पूर्ण त्यांनी बंदी घातलेली होती. कितीही मोठा त्याने लढाईमध्ये विजय मिळो, तो कधी विजय उत्सव साजरा करत नव्हता. हा आदर्श बाबासाहेबांनी त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये घेतलेला होता. म्हणून नेपाळ नेपोलियन बोनापार्टचा काही आदर्श बाबासाहेबांना होता. म्हणजेच विजय झाल्याच्या नंतर साजरा करण्याची किंवा हुरळून जाण्याची मानसिकता न ठेवता सत्यापर्यंत पोहोचून त्या सगळ्याच प्रकारच्या कारणांचा मीमांसा, आत्मपरीक्षण, चिंतन करण्याची वेळ प्रत्येक विरोधी राजकीय पक्षांना आज रोजी करणं आवश्यक आहे. आणि हा कालच डोनाल्ड ट्रम्प यांनी या ईव्हीएमच्या बाबतीत वक्तव्य केलेलं आहे पुन्हा एकदा की भारताने आणि मोदीने या ईव्हीएमच्या माध्यमातून सत्तेवर बसल्यामुळं लोकांच्या मूलभूत हक्काचं हनन झालेलं आहे. अशा पद्धतीनं त्यांनी वक्तव्य केलं. पुन्हा एकदा याचा अर्थ आपण जेव्हा जागतिक तौलिक जागतिक माध्यमातून जेव्हा याचा विचार करू तेव्हा आम्ही भारताचे लोक म्हणून आमच्या मूलभूत हक्काचं संरक्षण आम्ही करू शकलो नाही आजपर्यंत, हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. पण भारतीय जनता हो, मित्र हो, बंधू भगिनींनो, आज जी काही आमची परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती आहे, शैक्षणिक परिस्थितीमध्ये आमच्या सरकारी शाळा बंद पडत आहेत, सामाजिक परिस्थितीमध्ये आमच्यावरती अल्पसंख्याकावरती अन्याय होत आहेत, आर्थिक परिस्थितीवरती लाखो रुपये दरडोई कर्ज या राज्याचा आणि देशाचा आमच्यावरती आहे, सांस्कृतिक दृष्ट्या आम्ही धर्मानं आपापल्या धर्मानं कर्मकांडाच्या माध्यमातून विज्ञानवादी न होता आम्ही आमच्यामध्येच विभागलेले आहोत. म्हणजे एकंदरीत सर्वच सर्वच क्षेत्रामध्ये आमचा भारतीय सर्वसामान्य नागरिक अज्ञानाच्या आणि धार्मिक कर्मकांडाच्या गुहेमध्ये खितपत पडलेला आहे, जेणेकरून आम्ही विज्ञानवादी बनू शकत नाही, जेणेकरून आम्ही सद्विचारी बनू शकत नाही आणि असं बनू नये म्हणून येथील व्यवस्था या ठिकाणी आमच्यावरती वेगवेगळ्या प्रकारची हतबलतेची गुलामी लागत आहे. मग ती आम्हाला नशापाणी करून त्याच्या नादी लावणे असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या त्या लॉटरी असेल, वेगवेगळ्या प्रकारचे ॲप असतील, त्या ॲपच्या माध्यमातून आम्हाला पैसे जिंकण्याची, जुगार खेळण्याची लत लागणारी असेल. म्हणजे एकंदरीत या देशातील सर्वसामान्य जनतेने सत्य असत्य खरं खोट्याची पारख न करता, विचार न करता त्यांचा मेंदू भ्रष्ट झाला पाहिजे याच उद्देशाने संपूर्ण व्यवस्था पणाला लावली आणि येथील सर्वसामान्य माणूस आणि जनता या गुलामीमध्ये राहील, जेणेकरून त्यांच्या मूलभूत हक्कातून जर ते जागृत नाही झाले तर आम्ही त्यांच्यावर कितीतरी वर्ष राज्य करू. ही मनुवाद्यांची, आर एस एस वाल्यांची आणि या संपूर्ण केंद्र सरकार भाजपवाल्यांची ही मनीषा आहे. ज्या मनुवाद्यांना या जगामध्ये एकही देश नाही, या आर एस एस वाल्यांना, मनुवाद्यांना स्वतःचा एकही देश नाही आणि आमच्या देशामध्ये जे काही हे मनुवादीच्या व्यतिरिक्त जी काही सत्त्याण्णव टक्के जनता आहे, जी मूळ भारतीय संस्कृतीची आहेत, ही या भारतीय मूळ संस्कृतीला एक मोठा इतिहास आहे, जो इतिहास या स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुतेच्या बळावर आजपर्यंत आम्ही जगत आलेलो आहोत. सहिष्णुतावादाचा या ठिकाणी सिद्धांत आहे, वारकरी संप्रदायाचा या ठिकाणी सिद्धांत आहे, भगवान बुद्धाच्या धम्माचा या ठिकाणी सिद्धांत आहे, ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीचा या ठिकाणी सिद्धांत आहे, वारकरी संप्रदायाचा सिद्धांत आहे, संत तुकारामाचा संप्र वारसा आहे, संत कबीरांचा वारसा आहे, महात्मा फुलेंची क्रांती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची क्रांती आहे, छत्रपती शाहू महाराजांचा या ठिकाणी समतावाद आहे. म्हणजे जगा या देशामध्ये आमचे जेवढे काही महापुरुष आहेत त्या सर्व महापुरुषांचे पुतळे आमच्या या देशामध्ये तुम्हाला दिसतील, परंतु तीन ते साडेतीन टक्के लोक ती कुसंस्कृती असलेल्या त्या आर्य चाणक्याचा किंवा त्या मनुचा पुतळा राजस्थानच्या उच्च न्यायालयाच्या आवाराच्या व्यतिरिक्त कुठेही देशामध्ये दिसणार नाही.
कुठंच नाही. जे साडेतीन टक्के आमच्या देशावरती राज्य करण्यासाठी हे ब्राह्मणशाही या मनुवादीशाही आहे, त्यांचे जे काही आदर्श आहेत, एक तर मनु आणि दुसरा आर्य चाणक्य, ह्या दोघांचेही पुतळे या देशामध्ये फक्त राजस्थानच्या उच्च न्यायालयाच्या आवारातल्या मनुच्या पुतळ्याच्या व्यतिरिक्त कुठेही तुम्हाला या देशामध्ये दिसणार नाही. त्याचं कारणच हे की या देशामध्ये सहिष्णुतावाद आहे, या देशामध्ये मानवता धर्म आहे आणि या देशामध्ये संपूर्ण तत्ववेत्ते आणि महापुरुषांच्या संस्कारित असलेला हा देश आहे. हा मनुवाद्यांचा देश नाही. जे बाहेरून आले त्यांचा जगामध्ये कुठेही देश नाही. जे बाहेरून आले आणि आमच्या देशामध्ये स्थायिक झाले आणि आमच्यावरती सामदाम दंडभेदाच्या षडयंत्राचा वापर करून आमच्यावरती राज्य करत आहेत, ही वस्तुस्थिती आज आमची आहे. अशा वेळी आम्हाला गेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या या इतिहासामध्ये अशी परिस्थिती असताना आम्हाला मात्र या आमच्या मूलभूत हक्कापासून वंचित ठेवण्यासाठी, दुर्लक्षित ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न या मनुवाद्यांनी केलेले आहेत, या संविधान विरोधी शक्तीने केलेले आहेत. अशा पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासात आमचा देश आज दोन हजार सव्वीसच्या जानेवारी महिन्यामध्ये या मनुवाद्याच्या षडयंत्राच्या पिंजऱ्यामध्ये आमचा भारतीय सर्वसामान्य नागरिक आणि त्यांची संख्या या ठिकाणी अडकून पडलेली आहे. आता या पिंजऱ्याचं दार कसं उघडायचं? हा मनुवाद्यांनी टाकलेल्या षडयंत्राचा पिंजरा कसा तोडायचा, ही फार मोठं आव्हान तुम्ही, आम्ही आणि माझ्या आपल्या सगळ्यांसमोर, आम्ही भारताचे लोक म्हणून आपल्या समोर हे आव्हान आ वासून उभं आहे. हे कसं तोडायचं? कोणत्याही राजकीय पक्षांसाठी संविधान निर्माण झालेलं नाहीये, कोणत्याही सामाजिक संघटनेसाठी हे संविधान निर्माण झालेलं नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान निर्माण केले तुमच्या आणि आमच्यासाठी. आम्ही भारताचे लोक म्हणून स्वतः प्रत अधिनियमित आणि अंगीकृत करण्याची प्रतिज्ञा यासाठीच दिलेली आहे की हे संविधानाची जबाबदारी, या मूल्यांची जबाबदारी, या मूलभूत संरक्षणाची जबाबदारी, ही मूलभूत हक्काच्या संरक्षणाची जबाबदारी ही आमची आहे. कुठल्याही राजकीय पक्षाची नाही, कुठल्याही राजकारणाची नाही ना, विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील यांची कुणाचीही नाही. ही जबाबदारी सांभाळण्याची आमची आहे. आणि हे जर आम्हाला कळत नसेल, आम्ही जर एखाद्या राजकारणी राजकीय नेत्यांच्या राजकारण्यांच्या जीवावर त्यांच्यावर अवलंबून राहत असू तर गुंडगिरी आणि राजकारण हे एकाच माळेचे मणी, त्यांच्यावरती आपलं जीवन या ठिकाणी अवलंबून असेल तर काय करणार? आणि म्हणून आज या मनुवाद्यांनी टाकलेल्या षडयंत्राचा पिंजरा तोडण्याचा आणि प्रतिज्ञा करण्याची वेळ आज येऊन ठेपलेली आहे. अगोदरही सांगितले की संविधानामधून मूलभूत हक्काचा सर्वोच्च स्थान असलेला मताचा अधिकार आमचा जो आहे तो संरक्षण करणं हाच एकमेव उद्देश आणि ध्येय आपण आता ठेवला पाहिजे. आणि त्यासाठी काय करावं लागेल? त्यासाठी एकच एकच करायचं आहे आपल्याला की आपल्याला कुणाच्याही सहकार्यावर अवलंबून न राहता स्वतः रस्त्यावर उतरून ही जे मनुवाद्याचा एखाद्या राजाचा प्राण एखाद्या पिंजऱ्यात पोपटत कसा असतो, अगदी तसाच या मनुवाद्यांचा, या संपूर्ण व्यवस्थेचा, निवडणूक आयोगाचा असेल, सीजेआयचा असेल, सर्वोच्च न्यायालयाचा असेल, हायकोर्टाचा असेल, राष्ट्रपतीचा असेल, राज्यपालांचा असेल, या संपूर्ण व्यवस्थेचा प्राण या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये आहे. आणि तिला हटविण्याची संधी आपल्याला केवळ आणि केवळ या दोन ते अडीच वर्षामध्ये मिळालेली आहे. जर दोन हजार एकोणतीसच्या पूर्वी आम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी जर आम्ही या ईव्हीएमला हटवलो नाही तर आमचा देश या जगाच्या नकाशावर लोकशाहीवादी राष्ट्र म्हणून कदापि दिसणार नाही. आणि मग पंच्याहत्तर वर्षापूर्वी जी अवस्था होती, पेशवाईची असेल आणखी कुणाची असेल, त्या व्यवस्थेचं आपल्याला स्वागत करणं भाग आहे, दुसरा पर्याय उरणार नाही. आता या संधीचा फायदा कसा घ्यायचा आहे हे जर आपल्याला नियोजन करायचं असेल तर आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातील विरोधी राजकीय पक्ष आहेत, उद्धव ठाकरे साहेब असतील, राज ठाकरे साहेब असतील, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब असतील आणि काँग्रेस असेल, ह्या तीन नेत्यांच्या किंवा पक्षांच्या माध्यमातून त्यांचाही त्यांना अनुभव आलेला आहे, त्यांच्या अनुभवाच्या गुरुच्या माध्यमातून ते सुद्धा जनतेसोबत रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. परंतु या पक्षांच्या या नेत्यांच्या भरवशावर आपल्याला नाही करायचं. आपण स्वतः रस्त्यावर उतरायचंय की या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनला कायमचं या जगातून हद्दपार करण्यासाठी, केवळ देशातून हद्दपार केलं की आपोआपच जगातून हद्दपार झालेलीच आहे. आपण जर या देशातून हद्दपार केलं आणि त्याच्यासाठी आपण रस्त्यावर उतरलो तर आपोआपच ही विरोधक मंडळी सुद्धा आपल्यासोबत येईल आणि दोन हजार एकोणतीस पूर्वी आपण या ईव्हीएमला हटविल्याशिवाय राहणार नाही. तरच ही ईव्हीएम हटली म्हणजे आपोआपच संपूर्ण मताचा अधिकार आपल्याकडे येतोय आणि त्या मताच्या अधिकारामधून आपण योग्य प्रतिनिधींना निवडून देऊ शकू आणि त्या प्रतिनिधींना त्या ठिकाणी आपल्यासाठी आपल्या फायद्याचे कायदे करण्याची संधी मिळेल आणि त्यानुसार आपलं राज्य आणि आपले देश चालेल, तरच आपली लोकशाही आणि संविधान टिकून राहील. अन्यथा या माध्यमातून आम्ही या या माध्यमाच्या व्यतिरिक्त आमच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही. आज आपण पाहतोय लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये ओपन चॅलेंज करून यांनी कशा पद्धतीनं ईव्हीएमच्या माध्यमातून आमचा मताचा अधिकार हिरावून घेतला. विधानसभेचा पाहिला, दिल्लीच्या विधानसभेच्या पाहिल्या, बिहार विधानसभेच्या पाहिल्या, आता येणाऱ्या कलकत्ता विधानसभेच्या पण तशाच होतील. महाराष्ट्रातल्या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या होतील. म्हणजे एकंदरीत संपूर्ण देशामध्ये या केंद्र सरकारच्या माध्यमातून, या मनुवाद्यांच्या माध्यमातून संपूर्ण मताचा आमचा अधिकार हिरावून घेऊन मग आम्ही बाजूला झालं की मग या देशामध्ये भांडवलशाही, मग गौतम अदानी असेल, अंबानी असतील, यांच्या माध्यमातून संपूर्ण देशातून लोकशाहीच्या आणि संविधानाची आणि तिच्या मूल्याची हकालपट्टी करायचं आणि मग private limited of Adani and Ambani, that is India, अर्थात भारत, अशा पद्धतीची व्याख्या निर्माण होईल आणि संविधान बाजूला फेकल्या जाईल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, इतर महापुरुष असतील, ज्यांनी या देशाला पुनर्जीवित केलं स्वातंत्र्यानंतर, ते पुन्हा आपल्या लयात जातील आणि आम्ही पुन्हा एकदा गुलाम बनू. आणि हे जर टाळायचं असेल तर आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या मताचा अधिकार शिल्लक ठेवून आम्हाला ईव्हीएम हटवणं भाग आहे, याशिवाय दुसरा पर्याय नाही. यापुढची लढाई ज्या पद्धतीने एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पूर्वी आमच्या पूर्वजांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, तेच स्वातंत्र्याची लढाई तशीच आज आम्हाला या ठिकाणी लढवणं भाग आहे. आणि तेही केवळ आणि केवळ या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनला भारतातून हद्दपार करण्यासाठी, दुसरा कुठलाही पर्याय नाही. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपले सगळे प्रयत्न फेल राहणार आहेत. केवळ आशेवर अवलंबून राहता येणार नाही, कोणता अवतारी महापुरुष आपल्याला वाचून वाचवायला येणार नाही, तर आपल्याला स्वबळावर, स्वतःच्या मनगटाच्या बळावर हे काम करणं भाग आहे. आणि हे जर आपण करू तरच आपली पुढची पिढी, आपले लेकरं, आपले नातू या ठिकाणी सुरक्षित राहतील. अन्यथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटल्याप्रमाणे आम्ही येणाऱ्या भावी पिढीचे आणि खुने खुनी आणि गुन्हेगार ठरू. असं होऊ द्यायचं नाही. मलाही स्वतः गुन्हेगार व्हायचं नाही, तुम्हालाही स्वतः गुन्हेगार व्हायचं नाही, आम्हाला दोषी व्हायचं नाही, खुनी व्हायचं नाही. आम्हाला आमच्या मताचा अधिकार सुरक्षित आणि संरक्षित ठेवण्यासाठी या ईव्हीएमला जगाच्या विषयावर टाकून कायमचा हद्दपार करायचा आहे. हाच दृढनिश्चय आपण प्रत्येकाने करावा या दिवशी, असा आत्मविश्वास बाळगतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय हिंद.